श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मी शुभांगी स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आजचा दिवस तर खूप म्हणजे खासच आहे आणि आजचा व्हिडिओ पण खूप खास आहे, कारण माझी खूप दिवसांची इच्छा आज पूर्ण झाली. स्वामी समर्थ महाराज माझ्या घरी आलेत, त्यांना मी माझ्या घरी आणले आणि आता मी त्यांना माझ्या मंदिरामध्ये त्यांची स्थापना करायची आहे मला. तर मी आज त्यांची म्हणजे प्राणप्रतिष्ठा करणार आहे. त्याचा हा व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे कोणी पहिल्यांदा आज मला पाहते, ज्यांनी अगोदर माझे व्हिडिओज नाही पाहिले, तर त्यांना मी सांगू इच्छिते की माझे व्हिडिओज हे वेगवेगळ्या विषयांवरती असतात. मी स्वतः एक ब्युटिशियन आहे, म्हणजे मी माझं घरी छोटंसं पार्लर चालवते. त्याच्यामुळे मेहंदी, मेकअप, हेअरस्टाईल, साड्या ड्रिपिंग वगैरे म्हणजे भरपूर विषयांवरती माझे व्हिडिओज असतात. त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या विषयांवरचे माझे व्हिडिओज बघायला मिळतील. आणि तुम्ही माझ्या चॅनल अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर स्वामी महाराजांचं आगमन झाले, त्यांची आता प्राणप्रतिष्ठा करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता मी पूजेला सुरुवात करते. खूप साधी आणि सोपी सेवा करणार आहे, त्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. तर पहिल्यांदा फुलं आहेत, एका ताटामध्ये फुलं घेतलेत. हे अष्टगंधाची गोळी आहे. नंतर हा प्रसाद आहे गुळ शेंगदाण्याचा. इकडे तांदूळ घेतलेत. इकडे इकडे कापूर घेतला आहे. नंतर ही अत्तराची बाटली आहे. स्वामींना अत्तर लावायला खूप आवडतं म्हणून अत्तर आणलं. इकडे तुळशीचं पान घेतले. याच्यामध्ये धूप आहे. नंतर एका वाटीमध्ये पाणी घेतलं स्वामी महाराजांना धुण्यासाठी. नंतर दुसऱ्या वाटीमध्ये पंचामृत जे की दूध आहे ते घेतलं आणि दिवा घेतला, त्याच्यामध्ये साजूक तूप घातले. ते तो दिवा प्रज्वलित करायचा आहे मला, आता दिवा लावायचा आहे. इकडे पाट ठेवला आहे, स्वच्छ फरशी पुसून त्याच्यावरती पाट पुसून हा पाट ठेवला स्वामी महाराजांची आसन म्हणून. आणि नंतर पाटाच्या कडेने छान अशी सुंदर रांगोळी काढली.
कुठल्याही आपण कार्याची सुरुवात अग्नीला साक्षी ठेवून करतो, म्हणून सुरुवातीला अगोदर साजूक तुपातला दिवा प्रज्वलित केला आणि नंतर सुरुवात केली. तर अगोदर म्हणजे दिव्यासोबत उदबत्तीही लावून घेतली. आणि आपण सुरुवातीला गणपती पूजतो म्हणून अगोदर सुरुवातीला गणपती बाप्पाची पूजा केली, त्यांना अक्षदा वाहिल्या आणि त्यांच्याजवळ फूल ठेवलं आणि ओम गण गणपते नमः हा मंत्राचा जप केला आणि घंटा वाजवला, घंटानाद केला. म्हणजे जे काही निगेटिव्ह एनर्जी असतील त्या निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातील निघून जातील. एक स्वच्छ तामण धुवून घेतलं, त्याच्यामध्ये एका चमच्यामध्ये पाणी आणि अक्षदा घेतल्या आहेत. आणि आपण आता स्वामींना संकल्प करायचा आहे की स्वामी, आजपासून माझ्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावर आहे. आजपासून तुम्ही माझ्या या घरात तुमचं अधिष्ठान ठेवत आहे. तुम्ही माझ्या सर्व सुखादुःखात माझ्या पाठीशी उभे राहा आणि माझी सेवा मान्य करा, असं म्हणून आपण अक्षदा पाणी तामणात सोडून देणार आहोत. तर ही मूर्ती आहे माझी स्वामींची, छोटीशीच आहे कारण माझं मंदिर छोटंसंच आहे, त्याच्यामुळे मी मूर्ती छोटीशीच घेतली आहे. त्याच्यानंतर आपण स्वामींचा दुधाचा अभिषेक करणार आहोत. मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करणार आहोत. तर हा जप 108 वेळा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करत राहा 108 वेळा. मी 108 वेळा स्वामी महाराजांचा दुधाचा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप केला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्याच्यानंतर 108 वेळा जप झाल्यानंतर स्वामी महाराजांना पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. जे काही त्यांच्या अंगावरती म्हणजे दुधाचा अभिषेक केला होता तो सगळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. स्वामी महाराजांना पूर्ण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर एका स्वच्छ कपड्याने स्वामी महाराजांना पुसून घेतलं व्यवस्थित. त्याच्यानंतर जिथे मंदिरात तुम्ही स्वामी महाराजांना बसवणार आहात तिथे अगोदर अक्षदा ठेवा आणि मंत्रांच्या साहाय्याने त्यांचा जप करा. तर स्वामी महाराजांना मी तिथे अगोदर अक्षदा ठेवल्या. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराज नमः असनार्धर्थ अक्षदा समर्पयामी असा मंत्र म्हणा. त्याच्यानंतर स्वामींना आपण अत्तर लावणार आहोत. तर अत्तर लावताना आणि अष्टगंध लावताना आपल्याला श्रीपाद श्री वल्लभ वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराज नमः अष्टगंध विलेपारणार्थ समर्पयामी असा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर त्यांना गळ्यामध्ये माळ घाला, ज्या कोणत्या तुम्ही माळा आणल्या असतील त्यांना त्या माळा घाला तुम्ही त्यांच्या गळ्यामध्ये. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्यासाठी जे काही फुलं आणली असतील ती फुलं व्हा स्वामींसाठी. आणि तुळशीचं पान काय करा, तुळशीचं देठ आहे ते स्वामींच्या बाजूकडे करून नंतर म्हणजेच तुळशीचं देठ स्वामींच्या बाजूकडे करून तुळशीचं पान स्वामींना व्हा. आणि फुलं आणि तुळशीचं पान ठेवताना श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराज नमः पुष्पम समर्पयामी म्हणायचं. आणि त्यानंतर स्वामी महाराजांना दिवा ओवाळायचा. दिवा ओवाळताना श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराज नमः दीपम समर्पयामी असा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर स्वामी महाराजांना धूप लावून घ्यायचा आहे. तर धूप लावायचे आहे. धूप दाखवताना श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराज धूपम समर्पयामी असा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपण जो काही कोणता आवडीने नैवेद्य केलेला असेल किंवा गुळ शेंगदाण्याचा नैवेद्य असेल तो स्वामींना ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराज धूपम समर्पयामी असा मंत्र म्हणायचा आहे. नंतर स्वामी महाराजांची आरती करायची आहे. अगोदर तुम्ही गणपतीची आरती करून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांची आरती करून घ्या आणि सहपरिवार आरती करून घ्या जर तुमचे परिवार असतील तिथे तर. आणि स्वामी महाराजांना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृताय स्वाहा असं म्हणून स्वामींच्या पाया पडा तुम्ही आणि स्वामींचा एक माळेचा जप करा. आणि स्वामी महाराजांना शुद्ध अंतकरणाने हाक मारा की स्वामी महाराज आज तुमची माझ्या कुटुंबावर सर्व सदैव तुमची माझ्या कुटुंबावर कृपा असू द्या आणि सदैव तुमचा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर राहू द्या, अशी मनापासून स्वामी महाराजांना हाक मारा आणि स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील. अशा प्रकारे स्वामी महाराजांची स्थापना माझी करून झालेली आहे. त्यांचं माझ्या घरामध्ये आगमन झालेलं आहे. तर माझी स्थापना तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल तरीही सांगा आणि जर काही चुकलं असेल ते माझ्यापाशी राहील आणि जे बरोबर असेल ते देवापर्यंत पोहोचेल. तर स्वामी महाराज तुमच्याही मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करू देत आणि माझ्याही मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. माझी स्थापना, माझी पूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून माझे असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनेलला अगोदर सबस्क्राईब करा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. धन्यवाद.